नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या विद्युत मोटरचलित bhuemug shenga todani yantr व ट्रॅक्टरचलित फळबाग तण कापणी यंत्र या दोन यंत्रांना भारत सरकारने पेटंट प्रदान केलंय. या यंत्रामुळे शेतकऱ्यांचे कष्ट कमी होण्यास मदत होणार आहे असं सांगण्यात आलंय. शेतकऱ्यांनी शेतीत नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, त्यांचे कष्ट कमी व्हावेत आणि मजूर टंचाईवर मात करता यावी यासाठी महात्मा फुले कृषी विभागाच्या अखिल भारतीय समन्वयित कृषी अवजारे व यंत्र संशोधन प्रकल्पाने विद्युत मोटरचलित bhuemug shenga todani yantr व ट्रॅक्टरचलित फळबाग तण कापणी यंत्र संशोधित केले. या दोन यंत्रांना भारत सरकारच्या पेटंट कार्यालयाने पेटंट प्रदान केलाय. या दोन यंत्रांच्या संशोधनात महत्त्वाचे योगदान देणारे कृषी अवजारे व यंत्र संशोधन प्रकल्पाचे प्रमुख डॉक्टर तुलसीदास बास्टेवाड तसंच त्यांचे सहकारी doctor Ravikiran Rathod, doctor Sanjay Bhangare, engineer Govind Kale यांचं नाव पेटंट प्रमाणपत्रावर नमूद करण्यात आलंय. या यंत्रामुळे शेतकऱ्यांना मजूर टंचाईवर मात करण्यासाठी मदत होणार आहे. सदरचं पेटंट मिळवण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख व संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के यांचं मार्गदर्शन मिळालं. अधिष्ठाता डॉक्टर सातप्पा खरबडे, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर गोरक्ष ससाणे यांनी या पेटंटमध्ये सहभागी शास्त्रज्ञांचं स्वागत केलंय. आता या यंत्राची वैशिष्ट्य जाणून घेऊयात. विद्युत मोटरचलित bhuemug shenga todani yantr. या यंत्राची सरासरी तोडणी क्षमता एकशे अठ्ठ्याहत्तर किलो प्रतितास असून लहान व सीमांत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. या यंत्राच्या वापरामुळे वेळेमध्ये ब्याऐंशी टक्के व खर्चामध्ये शहाण्णव टक्क्यापर्यंत बचत होते. ट्रॅक्टरचलित फळबाग तण कापणी यंत्र. हे यंत्र चोवीस अश्वशक्ती आणि त्यापेक्षा जास्त अश्वशक्ती असणाऱ्या ट्रॅक्टरने सहज चालवता येतं. या यंत्रामध्ये रुंदी समायोजित करण्याची सोय असल्यामुळे ते विविध फळबागांमध्ये वापरण्यासाठी उपयुक्त आहे. या यंत्राच्या वापरामुळे पारंपरिक पद्धतीपेक्षा खर्चामध्ये ऐंशी टक्क्यापर्यंत बचत होते. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.